नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी भाजपने आपली पहिली उमेदवारी यादी जाहीर केली आहे. यादीत एकूण 66 उमेदवारांची नावं समाविष्ट आहेत. पक्षाने तरुण चेहरे, महिला आणि अनुभवी माजी नगरसेवकांचा संतुलित समावेश करत निवडणूक रणनीती अधिक मजबूत केली असल्याचं दिसतंय. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत भाजपने 100 एबी फॉर्मचे वाटप केले असून उर्वरित उमेदवारांची घोषणा लवकरच होण्याची अपेक्षा आहे. यादीतील प्रमुख उमेदवारांमध्ये आकाश पुरोहित वॉर्ड क्रमांक 221, प्रकाश गंगाधरे वॉर्ड क्रमांक 104 आणि माजी नगरसेविका उज्ज्वला मोडक वॉर्ड क्रमांक 74 यांचा समावेश आहे. काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या श्वेता कोरगावकर यांना वॉर्ड क्रमांक 16 मधून उमेदवारी देण्यात आली आहे. तसेच विनोद मिश्रा वॉर्ड क्रमांक 46, प्रीती साटम वॉर्ड क्रमांक 52, अनिश मकवानी वॉर्ड क्रमांक 70 आणि महेश पारकर वॉर्ड क्रमांक 87 यांनाही संधी मिळाली आहे. आशिष शेलार यांचे निकटवर्तीय जितेंद्र राऊत यांना वॉर्ड क्रमांक 99 मधून उमेदवारी मिळाली आहे. माजी नगरसेविका स्वप्ना म्हात्रे, प्रभाकर शिंदे, सारिका पवार, जागृती पाटील आणि अश्विनी मते यांनाही पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. तरीही भायखळा आणि लालबाग सारख्या काही जागांवर शिंदे गट आणि भाजप यांच्यातील उमेदवारीचा तिढा अजून कायम आहे, जो लवकरच सुटण्याची शक्यता आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मनसैनिकांना महत्त्वपूर्ण संदेश दिलाय. यंदाची निवडणूक ही राज ठाकरे यांच्या शब्दात आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय की कोणत्याही परिस्थितीत मुंबई जिंकणं आवश्यक आहे. मतभेद बाजूला ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी निवडणुकांसाठी पूर्ण ताकद झोकावी, असंही त्यांनी आवाहन केलंय. राज ठाकरे म्हणाले की कुणाला किती जागा मिळाल्या यामुळे नाराज होऊ नका. वैयक्तिक स्वार्थ मराठी माणसाच्या हितापुढे खूप क्षुल्लक आहे. मनसेकडून अद्याप उमेदवारांची नावं जाहीर झाली नाहीत. उमेदवारांना एबी फॉर्म्स देऊन अर्ज भरण्याचे निर्देश देण्यात आलेत. राज ठाकरे म्हणाले की भाजपकडे नरेंद्र मोदी आणि ईव्हीएम असूनही मनसेचा दबदबा कायम आहे आणि मुंबई वाचवणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांनी युतीचे महत्त्व पाळण्याचेही आवाहन करत स्पष्ट केलंय की रात्र वैऱ्याची आहे आणि त्यामुळे सर्वांनी संघटनात्मक ताकद दाखवावी, असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी उमेदवारांना एबी फॉर्मचे वाटप सुरू केलंय. याच आधी 90 जणांना एबी फॉर्म दिले गेले असून त्यातील 55 जणांची नावं समोर आली आहेत. मनसेचे नेते यशवंत किल्लेदार यांनी पहिला एबी फॉर्म राज ठाकरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या सोहळ्यात बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे आणि अविनाश अभ्यंकर उपस्थित होते. यशवंत किल्लेदार वॉर्ड क्रमांक 192 मधून उमेदवारी दाखल करण्यासाठी आले. यशवंत किल्लेदार म्हणाले, राज ठाकरेंकडून एबी फॉर्म मिळताच मी भावूक झालो, कंठ दाटून आला. बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ही पोचपावती मिळाल्याने आनंद आहे. तसेच बाळा नांदगावकर यांनी स्पष्ट केलं की मागच्या 20 वर्षांमध्ये पहिल्यांदा आम्ही युतीत निवडणूक लढवत आहोत. कार्यकर्त्यांनी नाराज होऊ नये, कारण ठाकरे बंधू वारंवार निवडणुका लढवणार आहेत, त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे.
आतापर्यंत आमच्या पक्षाने 20 वर्षात स्वतंत्र निवडणुका लढवल्या आहेत, स्वबळावरती निवडणुका लढवलेल्या आहेत. कधीही आम्ही युती आघाडीमध्ये गेलो नाही. आम्ही इतर पक्षांना पाठिंबा निस्वार्थपणे, कुठलाही स्वार्थ न ठेवता दिलेला आहे. त्याचा काय मोबदला मिळाला आम्हाला ते तुम्हाला कल्पना आहे. ही पहिलीच निवडणूक आहे की ज्या निवडणुकीमध्ये आम्ही युतीमध्ये निवडणूक लढवतो आहोत. ठाकरे बंधू म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि त्याच्यामुळे युतीमध्ये निवडणूक लढवण्याचा अनुभव आम्हाला नाही, त्यांना अनुभव आहे. आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये काही सीट इकडे तिकडे होतात. नाराजी जशी आमच्याकडे होईल तशी त्यांच्याकडे पण होईल. पण त्या नाराजांना मी एवढीच विनंती करू इच्छितो की अजून तुमचं वय आहे, तुम्हाला काम करण्याची संधी आहे. ही एकच निवडणूक नाही, अशी वारंवार निवडणुका आता ठाकरे बंधू लढवणार आहेत. तेव्हा भविष्य आपलं उज्ज्वल आहे. थोडं साईबाबाचा संदेश जो आहे तुम्ही सांगितलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या होम ग्राउंड नागपूरमध्ये भाजपकडून महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारांची संख्या प्रचंड आहे. नागपूर महानगरपालिकेच्या 151 जागांसाठी भाजपने सुमारे 300 कार्यकर्त्यांना उमेदवारी अर्ज आणि आवश्यक कागदपत्र तयार ठेवण्याचे निर्देश दिलेत. अनेक प्रभागांमध्ये एकापेक्षा अधिक दावेदार असल्याने अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींना कठीण ठरत आहे, तर काही प्रभागांमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. यावेळी भाजपने उमेदवारांना एबी फॉर्म थेट वाटप करण्याची रणनीती स्वीकारली आहे, ज्यामध्ये प्रभाग क्रमांक 36 मधील युवा शिवानी दानी यांना उमेदवारी दिली गेली आहे. युतीतील मित्रपक्ष शिंदे गटाच्या शिवसेनेसाठी भाजपकडून 8-10 जागा राखीव ठेवण्यात आल्या, तर उर्वरित 140 जागांवर भाजप स्वतः निवडणूक लढवणार आहे. महाविकास आघाडीच्या युतीत काँग्रेस 129, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 12 आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेला 10 जागा वाटप होण्याची प्राथमिक रूपरेषा ठरली आहे. अजित पवारांच्या गटासोबत युतीसाठी चर्चा न झाल्याने ते वंचित बहुजन आघाडीसोबत चर्चा करणार आहेत. राज्यातील महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत आज आणि उद्या असल्यानं इच्छुक उमेदवार व कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते. लोकप्रिय मराठी अभिनेत्री निशा परुळेकर आता राजकारणात उतरणार आहेत. भाजपने त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी उमेदवार म्हणून जाहीर केले. निशा परुळेकर यांनी रमाबाई भीमराव आंबेडकर, बाबो, पारख नात्यांची, प्रेमाचे नाते यांसारख्या चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्यात. त्यांनी भरत जाधव सोबत सही रे सही नाटकातही काम केलंय. भाजपने निवडणुकांसाठी पहिल्या यादीत 66 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. मुंबई महानगरपालिका भाजपासाठी अजूनही अपूर्ण स्वप्न आहे. 2017मध्ये 82 नगरसेवक निवडून आले होते, तरी महानगरपालिकेवर झेंडा फडकवता आला नाही.
बहुचर्चित मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी भाजपने आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्या शेवटचा दिवस असताना भाजपने 66 उमेदवारांची नावं जाहीर करून निवडणूक रणधुमाळीला वेग दिलाय. या पहिल्या यादीत महिला उमेदवारांचं प्रमाण लक्षणीय असून रणरागिणींचा बोलबाला असल्याचं चित्र आहे. सध्या देशात आणि महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या भाजपसाठी मुंबई महानगरपालिका जिंकणं हे अद्याप अपूर्ण स्वप्न राहिलंय. 2017मध्ये भाजपने ही निवडणूक स्वतंत्रपणे लढवली होती आणि 82 नगरसेवक निवडून आणले होते. मात्र महापालिकेवर सत्ता स्थापन करण्यात त्यांना यश आलं नव्हतं. त्याआधी भाजप शिवसेनेसह युतीत निवडणूक लढवत असल्याने महापौर पद शिवसेनेकडे जायचं. यंदा भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसह युतीत निवडणूक लढवत आहे. या युतीत भाजप मोठा भाऊ तर शिंदे गटाची शिवसेना छोटा भाऊ अशा भूमिकेत असल्याचं स्पष्ट होतंय. त्यामुळे यावेळी भाजपसमोर मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवण्याची आणि महापौर पदाचा झेंडा फडकवण्याची मोठी संधी आहे. हे लक्ष्य साध्य करण्यासाठी भाजप पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार असल्याचं चित्र दिसतंय. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भांडूपमधून मनसेत बंडखोरीचे संकेत दिसत आहेत. मनसेच्या माजी नगरसेविका अनिशा माजगावकर यांना वॉर्ड क्रमांक 114 मधून उमेदवारी न मिळाल्याने त्या नाराज असून अपक्ष म्हणून अर्ज भरण्याची शक्यता आहे. जागा वाटपात हा वॉर्ड उद्धव ठाकरे गटाकडे गेल्याने मनसेला धक्का बसलाय. या वॉर्डवर ठाकरे गटाने खासदार संजय पाटील यांच्या कन्या राजोल पाटील यांना उमेदवारी दिली आहे. राज ठाकरे यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला असता तरी तो अपयशस्वी ठरल्याचं दिसतंय. त्यामुळे निवडणुकाआधीच भांडूपमध्ये राजकीय तणाव वाढला आहे. जळगाव महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी संदर्भातील कुचंबण्या दिसून येत आहेत. पक्षाकडून तिकीट न मिळाल्याने काही कार्यकर्त्यांनी दुसऱ्या पक्षातून निवडणूक लढवण्याचा विचार केला आहे, तर काही निष्ठावंत कार्यकर्ते रडून बसलेत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवारीसाठी कलाबाई शिरसाट यांनी अर्ज दाखल केलाय. मात्र उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असल्याने ते रडताना दिसल्या. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील यांच्यावर गंभीर आरोप करत सांगितलंय की मागासवर्गीय असल्यामुळे त्यांच्यावर जाणीवपूर्वक विरोध केला जात आहे. तसेच प्रभाग क्रमांक 10 मध्ये शिवसेना ठाकरे गट राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा देण्यास तयार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. कलाबाई शिरसाट यांनी पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची आणि आंदोलन किंवा उपोषण करण्याची चेतावणी दिली आहे. मनसेमधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले दिनकर पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबातील सदस्यही उपस्थित होते, ज्यामध्ये त्यांची बहीण भारती देवरे, संगीता घोटेकर, अमोल पाटील आणि लता पाटील यांचा समावेश होता. दिनकर पाटील म्हणाले की त्यांना जनतेकडून मोठा पाठिंबा मिळत असून पक्षात प्रवेश केल्यानंतर झालेल्या मेळाव्यांनाही प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. ते म्हणाले, आम्ही निवडणुकांपुरते समोर येत नाही, तर 12ही महिने जनतेमध्ये राहून जनतेचे काम करतो. पाटील यांनी 1992 पासून जनतेचा विश्वास मिळवत असल्याचं सांगितलं आणि नुकत्याच झालेल्या जनसभेतील उत्साह पाहून भावूक झाल्याचंही त्यांनी व्यक्त केलं. भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांना आणि जनतेला खूप आनंद झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यांनी विजयाची 1,00,000% खात्री व्यक्त केली आहे.
महाड तालुक्यातील मौजे खर्डी फाटा येथे 26,000 रुपयांच्या घरफोडीची घटना घडली आहे. रहिवासी रंजना हनुमंत म्हात्रे यांनी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार रंजना म्हात्रे रात्री 9:30 वाजता गोपीनाथ मोरे यांच्या घरी जेवायला गेले असताना अज्ञात चोरट्याने घराचा मुख्य दरवाजा तोडून आत प्रवेश केला. घरातील सोफ्यावर ठेवलेला रेडमी मोबाईल, बेडरूममधील कपाटात ठेवलेली रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. महाड तालुका पोलीस ठाण्यात भारतीय गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. सबसे कातील गौतमी पाटीलने अल्पावधीतच धुमाकूळ घातलाय. तिने करिअरची सुरुवात स्टेज शोवरून केली आहे. मात्र तिच्या दिलखेचक अंदाजामुळे ती सर्वांची फेवरेट झाली आहे. तिचे प्रत्येक शो हिट झाले. नुकतंच तिने एका मुलाखतीत तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबत तिने खुलासा केलाय. तिला लग्नाबाबत प्रश्न विचारल्यावर गौतमीने सांगितलं की तिला समजून घेणारा आणि तिच्या व्यावसायिक आयुष्याला स्वीकारणारा नवरा हवाय. तिने स्पष्ट केलं की ती तिच्या आईसोबत कायम राहणार आहे आणि जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हाच ती लग्न करणार आहे. तिने स्टेज शो पासून सुरुवात केली आणि नंतर गाण्यांचा अल्बम आणि चित्रपटात प्रवेश करत प्रचंड लोकप्रियता मिळवली. दरम्यान गौतमी पाटीलला अलीकडेच एका कार्यक्रमात एखाद्या पक्षाकडून निवडणूक लढवण्याची ऑफर आली आहे का असा प्रश्न विचारण्यात आला. यावर तिने, अरे बापरे, मला खरं तर राजकारणात इंटरेस्ट नाहीये, मी पुढे आयुष्यात कधीही राजकारणात जाणार नाही, मी अभिनय तसेच कला सादर करत राहील असं गौतमी पाटील म्हणाली. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. नवीन बातम्या बघण्यासाठी पाहत राहा Awaaz India Marathi.